नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे मुंबईसाठी निघतायत आणि मुंबईच्या वाटेने जात असताना ज्या ठिकाणी मुक्कामाची सोय करण्यात आलेली आहे, म्हणजेच शिवनेरी गडाच्या पायथ्याशी जुन्नर या ठिकाणी जी मुक्कामाची सोय मनोज जरांगे पाटील आणि तमाम कोट्यावधी मराठ्यांची करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणची पाहणी आपण नुकतंच पूर्ण केलेली आहे. त्या ठिकाणी कशा पद्धतीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी कशा पद्धतीची जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तेथील स्वयंसेवक मराठा सेवक काय सांगतायत ते एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघा. ठीक आहे सर, thank you.
तर आपण सध्या आलेलो आहोत महाराष्ट्रातले जेवढे समाज बांधव आपले किल्ले शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवरायांचा ज्या भूमीत जन्म झाला त्या ठिकाणी येणार आहोत. ही आपल्यासाठी एक अजून एक संधी आहे. त्यामुळं येताना सर्वांनी शांततेत यायचं आहे. आपले सर्व स्वयंसेवक येणार आहेत. पोलीस प्रशासनही आपल्या मदतीला आहे. पोलीस प्रशासनाला कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडेल, कुठल्याही नेत्याच्या पक्षाच्या कोणाच्या जाती धर्माच्या भावना दुखवतील हे कृत्य करायचं नाही. आपण आपल्या मागणीसाठी, आपल्या मराठा समाजाच्या मागणीसाठी मनोजदादासोबत जात आहोत. मनोजदादांनी गेल्या 2 वर्षापासून ज्या पद्धतीने शांततेत हा लढा टिकून ठेवलेला आहे त्याला आपल्याला कुठेही गालबोट लागू द्यायचं नाही, हे या माध्यमातून आवाहन करतो. आणि पोलीस प्रशासनालाही आम्ही आश्वस्त करतो की आमच्याकडून कसल्याही पद्धतीचं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. इथले जे स्थानिक जे सगळं सर्व नियोजन करते ते आपल्याशी संवाद साधतील.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीची तयारी किंवा कशा पद्धतीचं तुमचं नियोजन या ठिकाणी बघायला मिळतं?
सकल मराठा प्रथमतः तुम्ही जे समाज बांधव आलेले आहेत, सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नरतर्फे सर्वांचं मी स्वागत करतो. आजच म्हणजे तुम्ही यायच्या अगोदरच एक तासभरापूर्वी पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, प्रत्येकांची आम्ही मिटिंग झालेली आहे. तर त्यांना आपले जेवढे कार्यकर्ते सगळे येणार आहेत मनोजदादांबरोबर, तर आम्ही पूर्णतः मनोजदादांच्या सगळ्यांच्या आपल्या शिष्टमंडळाच्या संपर्कात आहोत. पहिल्या दिवशी जेव्हा आपली पाहणी झाली होती रूटची मुंबईपर्यंत, त्याचा सगळा माग पहिला आपलं माळशेज मागे जाण्याचं ठरलं होतं मुंबईला, परंतु कार्यकर्ते आले, त्यांनी ते पावसाची रहदारीची अवस्था बघितली, तो रूट चेंज केला. परत आपण शिवजन्मभूमी जुन्नरवरनं नारायणगाव, नारायणगाव कळंब, मंचर, खेड आणि तळेगाव मार्गे आपण मुंबईला जायचं दादांनी तो प्लॅन फायनल केलेला आहे. आमची मीटिंग झालेली आहे. आता गाड्या भरपूर येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची जी आपली अडचण आहे ती पार्किंगची, की एवढ्या हजारो गाड्या पार्किंग आपण कुठं करायच्या. तर आम्ही त्याच्यातूनही मार्ग जेवढं शक्य आहे, म्हणजे आपण जुन्नर तालुक्यात घुसतो पेमदरा, तिथून जे आळेफाटा, ओतूर, नारायणगाव जेवढे जेवढे कॉलेज आहेत, जेवढ्या संस्था आहेत, मोठे कॉलेज आहेत, म्हणजे याचे फार्मसीचे कॉलेज आहेत, इंजिनिअरिंगचे कॉलेज आहेत, सगळ्यांना पत्र देऊन पोलीस प्रशासन आणि आपण त्यांचं सगळ्यांचं आपण घेतोय पार्किंग. पार जुन्नर शहराला येतपर्यंत जेवढे रस्त्यांनी लेण्याद्री देवस्थान ट्रस्टची जागा आहे, त्यांचा आपण मागच्या वेळेस आपला मुक्काम दादांचा तिथं झाला होता, त्यांचं पार्किंग आहे तिथं मुक्कामी आहे. काही समाजाच्या संस्था आहेत शहरातल्या, त्यासुद्धा आपण घेतलेल्या आहेत. सगळ्यांना पत्र, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. जेवढं आपल्याला तालुक्यात घेता येईल.
एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे सरांकडनं की आता सध्या काय झालेलं आहे की सोयाबीन आहे, काहींचं कापूस आहे, काहींचं शेती मालाचं सध्या पिकं उभी आहेत, त्यामुळे तो परिसर आपल्याला इकडे वापरता येणार नाहीये. त्याऐवजी आपण काही कॉलेजेसच्या पार्किंग आहेत किंवा काही तुम्ही आता जसं सांगताय की समाज हा
आता तो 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 फक्त आपला स्थानिक इथला हा ती पण प्रायव्हेट जागा, खाजगी होती जागा, पण ते शिवजयंतीला पार्किंगसाठी देतात.
प्रॉब्लेम आहे.
ते सोडले तर सगळे ग्राउंड आहेत आपले, सगळे
आता म्हणजे इतर जे कॉलेजेसचे आणि त्याचे ग्राउंड आहेत ते पार्किंगसाठी उपलब्ध असतात.
पार्किंगसाठी आपण उपलब्ध असणार आहेत.
आणि सरांनी आणखी एक आवाहन देखील केलेलं आहे की पाटलांच्या सोबत खूप साऱ्या गाड्या इकडं नको यायला, तर त्या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
आता त्या संदर्भात आपण परत एकदा त्यांच्याशी बोलणार, खाली पार्किंग करणार. आपण आता ज्या स्मारकापासून वर आलो तिथपासून फक्त आपण जे वर जाणार आहेत गडावर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे गडावर गर्दी करण्यात पण आपल्याला म्हणजे योग्य नाही आहे.
जास्त
तर त्या दादांशी बोलून त्यांच्याशी आपण चर्चा करून ती योजना करून बाकीचे पार्किंग सगळे खाली करूयात. म्हणजे आपल्याला पास द्यायचेत किंवा त्या गाड्या ज्या ठरवायच्यात किंवा त्यांनी सांगितलं बाई याच आमच्या 25 गाड्या आहेत, दादांच्या राहण्याची सोय आपण या तिन्ही ठिकाणी आपले केलेली आहे. जशी योग्य इथं फॉरेस्टचं आहे तिथं आहे, खाली हॉटेल आहेत आपले समन्वयकांचे, तिथं पण आहे नियोजन. पण आपण ती सगळीकडे आपली तरतूद करून ठेवलेली आहे. त्या दिवशी आता नगरवरून आले तेव्हा आम्हाला काय सांगितलंय की जोपर्यंत मी अहिल्यानगर आम्ही पास करत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ देऊ शकत नाही, की आम्ही संध्याकाळी येतोय, रात्री येतोय का पहाटे येतोय. मग ते एकदा ठरलं, त्याच्या अगोदर आमची सगळी तरतूद झालेली असेल. फिरते शौचालयाचा विषय झालेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांना आपलं शिष्टमंडळ भेटलं आहे, SP साहेबांना भेटलेलं आहे, झेडपीच्या CO साहेबांना भेटलेलं आहे. तर त्यांचं पाण्याचे टँकर आणि फिरते शौचालय हे दोन आपल्याला महत्त्वाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्यांच्याकडून घेतल्या आहेत. आता राहिला याच्यानंतरचा जो भाग राहिला की आपलं जेवणाचं म्हणा किंवा फूड पॅकेट, तर आम्ही आता गावागावावाईज आवाहन केलं आहे की जे रस्त्यावर असतील गावं त्यांनी सगळ्यांनी स्टॉल करत आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण त्याच्यात त्याच्या करणार आहे.
तेवढं फूड पॅकेट्स अवेलेबल करून टाकू.
त्याच्यात जे अगोदर येतील ते किंवा उशीर झाला तर संध्याकाळी व्हायला नको म्हणून आपण थोडासा कोरडा आहार आपण त्याच्यात हे करत आहोत.
27 ऑगस्ट रोजी आपण जाणार आहोत. या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी आणि इतर मंडळी देखील हे उपस्थित झालेले आहेत. पोलीस यांचा देखील बंदोबस्त या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर एक मोठी अपडेट या माध्यमातून समोर येते. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मुक्कामाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी थांबणार आहेत, लाखोंच्या संख्येने येणारा मराठा समाज ज्या ठिकाणी थांबणार आहे ती ही जागा आहे. शिवनेरीच्या पायथ्याशी हा सगळा परिसर आहे. शिवनेरीच्या किल्ल्याच्या पायथ्याचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणात ही प्रशासनाची कारवाई कामकाज हे सुरू झालेलं आहे. आगामी काळात या ठिकाणी कोट्यावधींचा समाज एकत्रित येणार आहे आणि या समाजाला थांबण्यासाठी या समाजाच्या
परिसरामध्ये जे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना सुद्धा पत्र देणार आहोत, जेणेकरून आपण आळेफाटावरून ओतूर मार्गे बनकर फाटा आणि मग जुन्नर असे जो ट्रॅफिक फ्लो येणार आहे, तर त्या जो हायवे आहे कल्याण नगर हायवे, तर त्या हायवेला सुद्धा ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी सुद्धा गाड्या येऊ नयेत यासाठी आम्ही त्या ठिकाणी पत्र देत आहोत. तसेच नाशिक रूटच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला फ्लायओव्हर आहे, त्यामुळं कुठं अडचण होणार नाही. सर्व गाड्या फ्लायओव्हरवरून नाशिकला जाणाऱ्या आणि नाशिकहून पुण्याला जाणाऱ्या त्या गाड्या जाऊ शकतात, त्यामुळे तिथे आपल्याला काही अडचण होणार नाही. फक्त आपल्याला जो कल्याण हायवे आहे त्या हायवेलाच फक्त अडचण होऊ शकते. तसेच नारायणगाववरून जे उलट्या गाड्या येतात, म्हणजे आपला सर्व ताफा चाललेला असताना नारायणगाव म्हणजे जुन्नरहून नारायणगावला जाताना आपण ज्या जुन्नर नारायणगाववरून ज्या उलट्या येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना सुद्धा आपण पर्यायी रस्ता देणार आहोत. तर त्यांनी त्या ठिकाणी न येता त्यांनी 14 नंबर म्हणून जे आहे नारायणगावच्या पुढं, त्या 14 नंबरवरून शिरोली कारखाना आणि नंतर मग जुन्नर शहरात यावं असे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.